नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज तुम्हाला बनवून दाखवते मस्त असा पोहे आणि बटाट्यापासून एक पदार्थ बनवते. मस्त असे पोहे बटाट्याचे असे आपण गोल कटलेट बनवणार आहे. तर त्याचं इथं साहित्य घेतलं आहे. इथं आपण एक बटाटा घेतलेला आहे, इथं एक वाटी पोहे घेतलेत, एक चमचाभर इथं पांढरे तीळ घेतलेत, एक अर्धा चमचा मी इथं मोहरी घेतली आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, इथं आपण हिंग घेतला आहे, थोडंसं पाणी लागणार आहे आपल्या हाताला, एक बटाटा उकडून घेतला आहे, इथं मिरची, जिरं आणि लसूण ह्याची मस्त पेस्ट करून घेतली आहे, जाड भरडा काढून, आणि थोडीशी कोथिंबीर लागणार आहे आपल्याला, आणि थोडंसं तेल. पोहे आपण बारीक करून घेतलेत. मस्त आपण पोहे बटाट्याचे आज बॉल तयार करणार आहे. इथं मी हे पोह्याचं पीठ टाकून घेतले, त्यात टाकणारे आपण हा एक बटाटा आहे, हा एकदम हाताने असा मॅश करून टाकूया. अगदी रोज रोज पोहे खाऊन पण आपल्याला कंटाळा येतो, मग असं नवीन काहीतरी बनवून खाण्यात खूप मज्जा असते, त्यामुळे आज हा नवीन पदार्थ आहे. त्यात टाकते लसूण मिरचीची पेस्ट, कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकूया आपण आणि मस्त हे मळून घेऊया आता. पाणी ठेवलेलं आहे. आता आपलं पीठ छान मळून झालं आहे आणि मस्त आता ह्याचे आपण असे गोळे तयार करणार आहे. इथं पाणी आपण आदन ठेवले, त्याच्यावर असे बॉईल करून घेणार आहे हे गोळे. अशा प्रकारे मी सगळे गोळे आता तयार करून घेते. हे मी पोह्याचे आणि बटाट्याचे गोळे तयार केले छान. आता याला मस्त वाफ देऊन घेऊया थोडी एक 5 मिनटं. अशा प्रकारे आता आपले मस्त हे आपले बॉल शिजून झालेले आहेत. आता बघू शकता तुम्ही, तर छान आपले हे बटाटा आणि पोह्याचे बॉल तयार झालेत. आता इथं गॅस चालू केला आहे, आपण थोडं तेल टाकून घेऊ ह्याच्यावर. ह्यात टाकूया मोहरी, मोहरी तडतडते की ह्यात टाकू हिंग आणि इथं आपण जे पांढरे तीळ घेतलेत हे टाकूया. आणि ह्याच्यावर मस्त आता आपण बघू शकता, खूप मस्त झटकीपट आपली रेसिपी तयार झाली आहे. आपण वरून टाकू ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर मी पहिली पण टाकलेली आहे ह्याच्यामध्ये. मस्त आपले पोहे बटाट्याचे बॉल तयार झालेले आहेत. बघू शकता, खूप छान झालेत. हे बॉल तुम्ही मस्त सॉसबरोबर किंवा शेजवान चटणीबरोबर किंवा दह्याबरोबर पण खूप सुंदर लागतील. जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की तुम्ही घरी ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you, धन्यवाद.